shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत आवळा नवमी. दरवर्षी आवळा नवमी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी साजरी केली जाते, ज्याला अक्षय नवमी असेही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. या आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत या आवळा वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि भगवान महादेव वास करतात. असे म्हटले जाते की या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली होती आणि म्हणून या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी नारायण प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी नांदत असते. या आवळा नवमीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याकडे अक्षय राहते, ते कधीही संपत नाही. तसेच या आवळा नवमीच्या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार या आवळा नवमीच्या दिवशी काही उपाय केल्याने धनाची प्राप्ती होते आणि आरोग्य हे निरोगी राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीत 1 रुपयांचे नाणे इथे ठेवा. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे हे 1 रुपयांचे नाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी आवळा नवमीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात. आवळा नवमी तिथी ही संपूर्ण दिवस असणार आहेत, त्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा 1 रुपया नाण्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय असणार आहे आणि हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपली आर्थिक स्थिती ही सुधारते आणि देवी लक्ष्मी घरात वास करत असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट करत असतो, परंतु कष्ट करूनही आपल्याला हवा तसा पैसा येत नाही. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही. आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी, घरात पैसा स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, घरातील कर्ज फिटेल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आवळा नवमीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब आवळ्याचा रस टाकायचा आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती देखील दूर होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयांचं एक नाणं घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक लोटा जल घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 चमचा दूध टाकायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला आवळा वृक्षापाशी जायचं आहे. आवळा वृक्षापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हे जल तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळाला अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर ना ते 1 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला त्या आवळा वृक्षाच्या मुळापाशी गाडायचं आहे, दाबून द्यायचं आहे. आणि यानंतर ना शक्य असेल तर 108 प्रदक्षिणा या वृक्षाला करायच्या आहेत. 108 प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मनोभावे या वृक्षाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा 1 रुपया नाण्याचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या आवळा नवमीला करायचा आहे. घरातील स्त्रिया, पुरुष किंवा मुले कुणीही हा उपाय करू शकतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नका.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा तुमच्या घराला कुणी नजरदोष, नजर बाधा केलेली असेल, यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, सतत तुमच्या घरामध्ये अडचणी, अडथळे, संकट येत असतील तर या आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या झाडाच्या पानांवर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहेत, ज्याला मांगल्याचं प्रतीक मानले जाते. तर त्या पानावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर ही आवळ्याची पाने जी आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मधोमध टांगायचे आहेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधारू लागते. घरातील कलह, आजारपण, भांडणे हे देखील दूर होतात आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्या आवळा नवमीला करू शकता. तसेच असे म्हटले जाते की या आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण केल्याने शरीर आणि मन हे दोन्ही शुद्ध होतात. जर तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, नकारात्मक विचार येत असतील, सतत तुमची चिडचिड होत असेल तर तुम्ही उद्या नक्कीच या आवळ्याच्या झाडाखाली बसून अन्नग्रहण जे आहे तर ते करू शकता. तसेच हे केल्याने घरात सुख आणि आर्थिक वृद्धी येते. आवळा हा भगवान विष्णूंचा प्रिय आहे आणि त्याचे सेवन केल्याने त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळत असतो. म्हणून या दिवशी तुम्हाला आवळ्याचं देखील सेवन करायचं आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, सतत दोघांमध्ये वाद विवाद क्लेश होत असेल आणि याचा परिणाम हा तुमच्या कुटुंबावर होत असेल तर उद्या आवळा नवमीच्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनी मिळून आवळा वृक्षाची पूजा करायची आहे. आवळा वृक्षाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत, दूध अर्पण करायचं आहे आणि यानंतर एका पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये 5 लवंग आणि 5 कापूरवड्या घ्यायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करून तिथे तुम्हाला त्या आवळ्याच्या वृक्षाखाली माता लक्ष्मीची जी कोणती आरती तुम्हाला येते तर ती आरती करायची आहे. आणि ही आरती जी आहे तर ती पती आणि पत्नी या दोघांनीच करायची आहेत. आरती करून झाल्यानंतर ना तुमच्या विवाहिक जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्या आवळा नवमीला करू शकता. यासोबतच या आवळा नवमीच्या दिवशी आपल्या घराच्या उत्तर दिशेला आवळ्याचे झाड लावावे. उत्तर दिशेला हे झाड लावणं शक्य नसेल तर पूर्व दिशेला लावले तरीसुद्धा चालेल. या दिवशी आवळ्याचे झाड लावल्याने घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा येत असते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांच्या समस्या या दूर होतात आणि आपल्या घराची भरभराट होते.
तर हे असे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या गुरुवारी आवळा नवमीच्या दिवशी करायचे आहेत. आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा मिळणारा फळ हे आपल्याकडे अक्षय राहते, ते कधीही संपत नाही. म्हणून प्रत्येकाने जे उपाय शक्य होतील ते एवढे उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.